ही गर्दी बघितला का? हे काय विषय, चला सांगतो. तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या dailyvlog channel. दोन तीन दिवस आपले ब्लॉग टाकले नव्हते, जरा कामात होतो. तर मित्रांनो, आज आपल्या मेडिकलला जाताना ही मला गर्दी दिसली. गर्दी दिसताना बघायला मला असं कळालं की आज काय तर संप आहे. तर संप म्हणल्यावर मोठीच गर्दी होती बघा इथं. सगळ्या गाड्या बिड्या, सगळी माणसं वगैरे थांबलेली. आणि जसं मी आमच्या मेडिकलच्या तिकडच्या रस्त्याने जात होतो तर सगळी रस्ते माणसं रस्त्याने थांबलेली हनुमान मंदिरच्या पुढं. तर हा संप कशाच होता हे पण तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात अगोदर एक गर्दी बघून घ्या, कशी काय काय गर्दी होती. इथं हनुमान मंदिराच्या पुढं सगळी लोक जमा झालती. थोड्या वेळानं आता संप चालू होणार होता, त्यामुळं इथं ट्रॉफिक सगळं जाम झालतं बघा. जाताना जाताना तुम्हाला दाखवतो, हे बघा सगळी माणसं चालत यायला लागलेली. इथनं जे रस्ता चालू होता ते पर्यंत पूर्णपर्यंत रस्त्याच्या गाडीनं सगळे लागलेल्या होत्या बघा. तर म्हणला तर हा रस्ता पूर्ण गाड्यानं भरलेला असतोय, तर आज सगळा सुकसुकाट पडलेला. हे मार्केट यार्ड जर बघितलं तुम्ही, म्हणजे मेन बाजारपेठ बघितली तर सगळे दुकानं बंद होती. थोड्या वेळानं संपाचं भाषण पण चालू होतं बघा. सगळी मंडळी एकच जमा झालती आणि हा भाषण सुरू होतं. हा संपाचा विषय म्हणजे वर्गणीच्या विरोधात हा थोडासा संप काढलेला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.